नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. तर आज आहे बैलपोळा आणि आजसुद्धा जे आहे नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आता नेमकी नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार, तर याबद्दल आपण जे या ठिकाणी जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी योजनेची तारीख या ठिकाणी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची जे आहे शेतकरी आता आतुरतेने वाट पाहत आहे. म्हणजे आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे आज जे या ठिकाणी जमा होणार होता, परंतु आता जे आहे तारीख या ठिकाणी वाढलेली आहे. तर आता जे आहे नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना म्हणजे 27 तारखेला या ठिकाणी जमा होणार आहे. 27 म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना या ठिकाणी जमा होणार आहे. कारण की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे हा हप्ता दरवर्षी जे आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी जमा होतो. आणि आता जे आहे शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहे शेतकऱ्यांना शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 27, 28, 29 तारखेच्या दरम्यानच जे आहे शेतकऱ्यांना हे नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे मिळत असतात. आणि आता जे आहे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे पैसे जे आहे शेतकऱ्यांना याच महिन्यामध्ये म्हणजे याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. 27 तारखेला जे आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांना जमा होईल. तर ही होती शेतकरी मित्रांनो जे आहे नमो शेतकरी योजनेबद्दलची महत्त्वाची अपडेट. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो जे आहे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर.